हिथं मम्मीचं चाललंय भांडे घासायचं आणि हिथं आज जे केलंय ना सरपान झाकायचं चाललंय. म्हणजे हिथं पाऊस पडल्यावर ही काय होतंय भिजतंय, मग चूल पेटा नाही, त्यामुळे त्याच्यावरनं तळवट टाकून त्या कोपऱ्यात म्हणजे वरनं करायचं बी टाकला तळवट तर ते निघून जातोय, वारा आल्या उडून जातोय त्यामुळं.
पॅक करायचंय. नाही का मग? आता पॅक करायचं तळवट. ही झालं उपार्ट, इकडं झाला खोलगा आणि इकडं झाला चढ. काय करतो बाबा, काम नाही कामाडीला आणि दम नाही नेमाडीला, तसं झालंय बघ माझं. आता ही परत न चढ उकरून इकडं यायचं, मग ही इकडला इकडं पाणी जाणार, ती पाणी जातं सरपणा खालीच, उलट उलटच होऊन बसलं.
इकडं मम्मीचं चाललंय काय ते बघुल्याचं काय झालंय?
बघुलं फुटलंय, ते गळत होत, त्याला लावलाय कलर. कसलं आज असलं ऊन पडलंय, असलं ऊन पडलंय, नुसतं चक चक चक
नुसतं मी 2 मिनिटं झाला बाहेर आलो तर माझा का घामाने तोंड भिजलं.
आज ऊनच लय लागतं या, आज लय पाऊस यायचा आहे, कालच्या पेक्षा आज जास्तच यायचं या. म्हणलं तळ्यातनं बाहेर पाणी सरपण म्हणून म्हणलं सरपणाचा आत घेऊन
आज तळ्यातलं पाणी काढायचं पावसाला.
काय माहित आपली हिर निम्मी तरी झाली का?
लावा म्हणून. अरे हिर ही कुठली हितली दारातली हिर होय?
हा
अरे हितली हिरीत मी अजून डोकावलंच नाही या.
मी नाही डोकवलं ढासळे विसाळे तर.
नाही पाणी लय आलंय असं हे पण हिरीला म्हणलं सर
खालची हिर तर आपली भरून गच भरून त्याच्यावरती पाणी आलं.
ती तळ्यातच आता ती जेव्हा तळा होता ना 2 महिने नाही ती आता संक्रांतीपर्यंत ही होती.
आता 2 महिने ती तळ्यातच असणार हिर,
आता आता एकदा तळ सांडावतनं पाणी निघलं ना संक्रांतीपर्यंत हीच होत नाही ते कमी होत नाही ते राहते.
कारण का ह्या ज्या आधी आहे ना पाणी एक एवढंच पाणी येऊन मुरून गेलंय ती, त्यामुळं आता काय जास्त मुरत नसतं.
हो आता काय लय झाले बस.
हा असं. आणि पप्पाच्या घरात चालली एडिटिंग, आताच व्हिडिओ काढला येईन तुम्हाला खरं तेच वर.